पण मग कुठेतरी जो काही दुरावा पवार कुटुंबियांमध्ये निर्माण झाला होता, मग लोकसभा निवडणूक असू दे किंवा विधानसभा निवडणूक असू दे, तो दुरावा काहीसा कमी झाला असं वाटतंय?
शरद पवार, प्रतिभा पवार आणि Supriya Sule आमच्या तिघांचा कुणाचाही दुरावा कालही नव्हता, आजही नाही आणि कधी नसेल. आमचा पक्षामध्ये जे झालं तो दिवस आणि आजचा दिवस, आमच्या तिघांकडून काही टीका टिप्पणी काही झालं असेल तर कोणी सांगावं. आम्ही तिघं स्वभावाप्रमाणे माझ्या आईवडिलांनी जे माझ्यावर संस्कार केले त्याच्यामध्ये माझा या जगामध्ये कुणाचा दुरावा नाही. मी सगळ्यांशी बोलते आणि मी कुठलीच कटुता कुणाबद्दलच माझ्या आयुष्यातच मनात ठेवत नाही.
हे झालं तुमच्या परिवाराच्या बाबतीत, पण अजित पवारांचा परिवार कुठेतरी या सगळ्या याच्यामध्ये पवार कुटुंब म्हणून एक मोठं कुटुंब होतं, तो दुरावलंय असं?
पण 99% आम्ही लोक सगळे एकामेकाशी बोलतोच. आजही संबंध सुनेत्रा पवार, त्यांची दोन्ही मुलं जयपाद, माझे कधीच त्या माझ्या मनातून त्यांच्याबद्दल कधीच, तिघांबद्दल कधीच काही नव्हतं. आणि मी व्हॉट्सॲप, फोन याच्यामध्ये सगळ्यांबरोबर कॉन्टॅक्टमध्ये एरवी असते.
नाही, पण आज ज्यावेळी मंचावर ते एकत्र आलात, मात्र संवाद कुठेही होताना दिसला नाहीये. म्हणजे अजित पवार.
नाही, मी अजित पवारांशी बोलते पण ते बोलत नाहीत माझ्याशी, त्याच्यामुळे मी नमस्कार करते मी सगळं, कारण का माझ्या आईनी जे माझ्यावर संस्कार केलेले आहेत त्याच्यात आपल्यापेक्षा वयानी, कर्तृत्वानी, नात्यानी सगळे जे मोठे असतील त्यांचा मान सन्मान केलाच पाहिजे. हे माझ्या आईनी माझ्यावर केलेले संस्कार आहेत. अजित पवार वयानी, पदानी, कर्तृत्वानी सगळ्याच बाबतीत माझ्यापेक्षा मोठे आहेत, त्याच्यामुळे माझं कर्तव्यच आहे की मी त्यांचा मान सन्मान केला पाहिजे.